Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym Force Fitness. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. गडहिंग्लज आणि पंचक्रोशीचे ग्रामदैवत असणारे काळभैरव या देवाची यात्रा चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. त्या अनुषंगाने प्रशासनाकडून आज मानकरी, हक्कदार आणि संबंधित प्रशासकीय अधिकारी यांची पूर्वतयारीची बैठक घेण्यात आली.
बरं, काय
कर्नाटकवाले आपल्याला मदत करत नाहीत सर. आपण आम्ही जाऊन पत्र देतोय, संकेश्वर आणि निपाणी पोलीस स्टेशनला पत्र देतोय डेपोला, ती कोण मदत करत नाही सर.
करत नाही. हां, हां. हं.
मागच्या वेळेला एकदा भांडणं झाली सर तिथं, सगळे बॅरिकेड वगैरे आमचे काढून फेकून दिले सर दोन हजार बावीसला.
ज्यांच्या त्यांच्या गाड्या असतात. बरं. बरं, म्हणजे आपण इकडे केलं करणं
आपल्या इकडेच करतो एम I D सीच्या बाजूला.
मिटिंगला हजर आहे, आम्ही काय निरोप कोण
मीटिंगला आपण पत्र काढलं होतं.
म्हणजे तुम्ही त्यात फक्त ग्रामपंचायत, पोलीस पाटील, मानकऱ्यांचा कुठे उल्लेख नाही, आम्हाला निरोपच पोचाय नाही.
नाही नाही, आता सगळ्यांना आपण सगळ्यांना.
विचारा ना तुम्ही, जे कोण देताना विचारा घेऊ. मग जे लोक सूचना मानणार त्यांना तुम्ही बोलवत नसाल, मग याला काय अर्थ आहे? आम्हाला निरोपच पोचायला नाही. आम्ही म्हटलं आज कार्य यात्रा म्हणून ऐकून आम्ही चालू.
हकदार आहेत, मानकरी आहेत, त्यांना नोटीस द्यावं काय आणि म्हणजे कुणाला माहिती पडते, कुणाला नसते. आम्हाला पण माहिती पडते नाही. आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही
म्हणजे मीटिंगचं तुम्हाला नोटीस मिळत नाही?
मिळत नाही.
हां.
काय याच्यापूर्वी मिळत होतं नोटीस महसूल खात्याकडनं.
हां, बर.
कारण जे मानकरी आहेत त्या मानकरीला पहिला मान मिळावं. राक्षे, खोत, डवरी, कांबळे अशा आणि कोणी इतर मानकरी आहेत त्यांना पहिला मान मिळावा.
येणारा पालखी मार्ग, जाताना पालखी मार्गात काही रस्त्याच्या अडचणी आहेत, बरेच वेळा तो वाद होतो, म्हणजे स्थानिक लेवलला फार मोठा. मग प्रशासनानं मागं नाही उपसमिती होते, कलेक्टरनं काय आदेश दिले, शासकीय कमिटी नेमली. मग शासकीय कमिटीनं सुद्धा मला असं म्हणाले, दोन वर्षामध्ये काय फॉलोअप घेतला, रस्त्याच्या अडचणी काय, समस्या काय, फॉलोअप घेतला का? माझ्या माहिती मला एकदा एस्टिमेट केला असावं, तीस लाखाचा एस्टिमेट झाला वाटते. त्याचा पुढं काय झालं, काय फॉलोअप घेतला मला माहिती. वाघमोडे साहेबांनी म्हटले रस्त्या असं करूया, तसं करूया, करायला सगळं झालं, विषय झाला. हे कुठं ते साहेब पोस्टिंग व्हायला पाहिजे.
काळभैरव आणि जोगोश्री असं दैवत आहे ते. त्यामध्ये महिला काय करतात, यात्रेच्या निमित्ताने जोगोश्रीची ओटी भरणीचा जो कार्यक्रम असतो त्याला प्राधान्यक्रम म्हणतो आम्ही. तर तो तो आम्हाला मिळत नाही, तिथं अडथळा येतो. जे मानकरी आहोत तिथं काम करणारे, तिथं त्या मंदिर परिसरात तर आम्हाला फिरावं लागतं आहे आणि त्या परिसरात फिरत असताना पोलीस लोकांच्याकडनं आम्हाला जो त्रास होतो तो होऊ नये आणि याच्यासाठी आम्हाला अधिकृत ओळख पटावी असं आमच्याकडं कोणतंही पास किंवा कार्ड उपलब्ध करून द्यावं.
या बैठकीमध्ये मांडलेल्या विविध सूचनांचं पालन प्रशासनाकडून करण्यात यावं अशी मागणी ग्रामपंचायत बड्याचीवाडी सदस्य, सरपंच, हक्कदार आणि मानकरी यांच्याकडून करण्यात आली.
ग्रामपंचायतीकडनं महिलांनी पास देत होतं. हे अलीकडे तीन वर्षात जे म्हणजे कुणाचंच पासची किंमत नाही, काय नाही.
काय झाले साहेब, फ्रंटला आहे.
ग्रामपंचायत पहिला सोडत होते.
काम करते बडीचीवाडी आणि ब- बाकीचे लोक त्याचा हे घेतात.
पालखी मार्ग जातोय आणि बडेवाडी येताना असा मधने येतो रस्ता, तर मोहरी बांधायची ठरली, ते मोहरी धरली आम्ही सांगितलं.
हाय साहेब, पण आता ते रस्ता हायवे त्यांचं काय
साहेब बघा, एकामेकाच्या अंगावर ढकलायचं. मग तुम्ही आतापर्यंत केला का नाही सांगा? एखादा ऍक्सिडेंट दोन माणसे मेल्यावर बघणार आहे.
नोटीस येते महसूल विभागाकडनं, ती ग्रामपंचायतीच्या नावाने म्हणजे सरपंच ग्रामसेवकच्या नावाने येते. ती जी नोटीस आहे ती मानकऱ्यांनाही पोचली पाहिजे.
आम्ही पोलीस प्रशासनाला एक तास साहेब विनवणी केली, फक्त साहेब त्यांना फक्त वरती मंदिरात जायची व्यवस्था करा, सोडा. एक तास साहेब सोडून सांगतो, आमचे साहेब सरपंच तिथं आले, शेवटपर्यंत पोलिसांनी साहेब तुमची फोटो काढतो, तुम्हाला हे करतो साहेब, ते करतो, अशा भाषेत एक तास साहेब सोडलं. शेवटपर्यंत साहेब ते सोडलं नाही आम्हाला.
दुसरा काय म्हणतो, त्यांना सोडलं मग माझी गाडी का नाही सोडली? मग ते पोलीस काय करतात, वाद नको मग आम्ही कोणाला सोडणार नाही. तर तुम्हाला वैयक्तिक शंभर टक्के सोडणार, त्याच्यात काय वाद नाही. तुम्ही पास दाखवला तुम्हाला, पण तुम्ही पास घेऊन याल साहेब ह्याला सोडा. आता ओळखीचे सगळेच असतात, नसले तरी ओळख काढतात.
बाकीचे इतर व्हाईट कॉलर जे आहेत त्यांना थांबवा तुम्ही. नेसेसरी जे येतात ते नको आहे. शासकीय पूजेला कोण असतात? प्रांत साहेब असतात, तहसीलदार साहेब असतात. बाकीचे त्यांच्याबरोबर इतर लोक जे येतात ती नको आहेत.
बड्याचवाडीमध्ये येऊन तिथे अर्चा करून ती कायबरीकडे प्रस्थान होत असते. आमची प्रामुख्याने हीच मागणी होती की आमच्या गावातील महिला आहेत, एक वडीलधार लोक असतात, त्यांना सर्वांना कनी त्याचं दर्शन घेता यावं आणि जेणेकरून गावामध्ये कमीत कमी एक तास तरी पालखी थांबावी.
ग्रामपंचायत पूर्ण काम करते मॅडम, तर ते ग्रामपंचायतीचं नावच कुठे येत नाही, बडेजवाडीचं नाव कुठे येत नाही, बाकी सगळ्यांचं येतं पण तो बडेजवाडी ब- पूर्ण बडेजवाडी तिथं काम करतं आहे. बडेजवाडी हद्दीत गाव म्हणजे मंदिर आणि बडेजवाडीचं नाव नाही तर कसं व्हायचं? आणि बडेजवाडी लोकांना त्यांचा हक्क हा देतच नाहीत कोण.
सहकार्य अपेक्षित आहे. आज ज्या काही सूचना मांडल्या त्या सूचनांचं संबंधित सर्व विभाग पालन करतील.
मॅडम, याच्यात आमची एक प्रामुख्यानं मागणी असेल की आम्ही ग्रामपंचायत एक महिना मॅडम स्वच्छता असेल आणि काही गोष्टी असेल, हे सगळ्या गोष्टी आम्ही करत असतोय. जी शासकीय पूजा होत्या त्या सा शासकीय पूजेमध्ये त्या सरपंचाने ते आमच्या संपूर्ण बॉडीला मॅडम त्या शासकीय पूजेला स्थान मिळावं एवढीच आमची मॅडम प्रामुख्यानं मागणी असेल.
बड्याच्या वाडीची कमिटी भैरवर नेमता येते का बघा. नायकवाड साहेब, काय करता येईल आपल्याला? माझ्या माहिती महाराष्ट्रात असं कुठलंही गाव नसेल की ज्या तिथं मंदिर आहे त्या गावची कमिटी नाही. एकच असं गाव आहे की बड्याची वाडी.
आज पण पत्र काढले, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हकदार गडहिंग्लज आणि खातेदार पटेल असाच उल्लेख आहे. त्याच्यामध्ये ना बड्याजोडीचा उल्लेख आहे, ना बड्याजोडी मालकीचा उल्लेख आहे.
म्हणजे ग्रामपंचायत.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी यात्रा आपण दिमाखात मोठ्या आनंदात साजरी करायची आहे.